डोंबिवली पश्चिमेकडील गोपीनाथ चौक परिसरामध्ये उघड्या नाल्याच्या चेंबरमध्ये पडून चौदा वर्षीय मुलाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. उघड्या नाल्याच्या चेंबरमध्ये पडून या चौदा वर्षीय मुलाचा मृत्यू झालाय. रविवारी अठ्ठावीस तारखेला रात्री आठ वाजण्याच्या सुमारास डोंबिवली पश्चिमेकडील गोपीनाथ चौकातील जगदंबा मंदिराजवळ ही घटना घडली आहे. एम एम आर डीकडून या ठिकाणी रिंग रूटचे काम सुरू होतं. नाल्यावर झाकण टाकण्याची जबाबदारी त्यांची होती. जर झाकण असतं तर माझा मुलगा यात पडून जीव गेला नसता, असं मुलाचे वडील एकनाथ कदम यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कल्याण जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी सरकारने कदम कुटुंबियांना पंचवीस लाखाची आर्थिक मदत करावी अशी मागणी केली आहे. आयुष कदम असं मृत पावलेल्या मुलाचं नाव असून नवरात्रीच्या उत्सवानिमित्त या ठिकाणी भंडारा ठेवण्यात आला होता. यावेळेस आयुष या ठिकाणी गेला होता. खूप वेळ होऊन गेला तरी आयुष घरी आला नाही म्हणून कुटुंबियांनी त्याचा शोध सुरू केला. ज्या ठिकाणी भंडारा ठेवण्यात आला होता तेथे समोरच एम एम आर डीकडून रिंग रूटचं काम सुरू होतं. कामाच्या ठिकाणी नाल्याच्या चेंबरवर झाकण लावण्यास ठेवण्यास लक्ष नव्हतं. याच उघड्या चेंबरमध्ये आयुष पडला होता आणि याची माहिती मिळताच विष्णुनगर पोलीस ठाण्यातील पोलीस व अग्निशमन दलातील जवान या ठिकाणी आले. मात्र अग्निशमन दलाच्या जवानांकडे चेंबरमध्ये उतरण्यास आवश्यक साहित्य नसल्याचं नागरिकांकडून सांगण्यात आलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी शिवसैनिकांसह या ठिकाणी जाऊन पाहणी केली आहे आणि कदम कुटुंबियांचं सांत्वन देखील केलं आहे. या घटनेला M M R D A जबाबदार असून शासनाने कदम कुटुंबियांना पंचवीस लाखाची मदत करावी अशी मागणी केली आहे. दरम्यान कल्याण डोंबिवलीतील रस्त्यांचं काम सुरू असून अनेक ठिकाणी नाल्यातील चेंबर उघडे आहेत, तर प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन चेंबरला झाकण लावावं असं नागरिकांकडून सांगण्यात येत आहे.
बारा एका चौदा वर्षाचा मुलगा नाल्यात पडला. लोक इकडे जेवण करत होते, कोणी लक्ष दिलं नाही. अखेर दुसरा तरुण उडी मारून वाचवायचा प्रयत्न केला. काय सांगणार?
आयुष एकनाथ कदम याचा दुर्दैवी काल या नाल्यामध्ये पडून मृत्यू झालेला आहे. आम्ही आज सर्व पक्षीय आयुषच्या परिवाराला भेटण्यासाठी इथे आलेलो आहे आणि ज्या मुलांनी आयुषला स्वतःच्या जीवाची पर्वा न करता ज्या मुलांनी काढलं त्या मुलांना देखील आम्ही भेटण्यासाठी इथे आलो आहे. एवढी मोठी दुर्दैवी घटना इथे घडलेली आहे. एम एम आर डी असेल, कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, यांच्या दुर्लक्षितपणामुळे या मुलाचा आज दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. आज एखाद्याच्या परिवारातला एक जेव्हा एक तरुण लहान मुलगा जेव्हा जातो तेव्हा त्याच्या परिवारावरती काय शोककळा पसरते ते आज आपल्याला बघायला मिळत आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, एम एम आर डी असेल, कोणी या कामाची जबाबदारी घ्यायला तयार नाही.
आपण बघत असाल तर माझ्या मागे रिंग रूटचं काम सुरू आहे आणि त्या रिंग रूटच्या कामामध्येच या इथून आर एम सीच्या मोठ्या प्रमाणात गाड्या गेल्यामुळे हे झाकण तुटलं होतं अशी लोकांची इथली लोकांचं म्हणणं आहे आणि त्याचमुळे या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. आमची प्रशासनाला मागणी आहे की या मुलाच्या परिवाराला पंचवीस लाखाची मदत, आर्थिक मदत ही शासनाकडनं मिळावी. महापालिका असेल, एम एम आर डी असेल, कुणीही द्यावी, पण या परिवाराला आज मदतीची गरज आहे. गरीब परिवार आहे, त्यांना मदत मिळावी अशी आमची सर्व पक्षांची मागणी आहे.